Welcome to Egypt. नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपले अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आपण आहोत egyptमध्ये, egyptमधील वाळवंटामध्ये आपण आहोत. आजचा ब्लॉग हा आपला वाळवंटामधील असणार आहे. हबीबी, come to Egypt. Okay, hello, good morning. तर मंडळी, आपल्या एक्साइटिंग ॲडव्हेंचरला सुरुवात झालेली आहे. आपण आहोत व्हॅनमध्ये, निघालेलो आहोत Desert सफारीसाठी. लोकल विलेज आहे इथे आणि हे बघा मार्केट आहे. मार्केट भरवलं आहे त्यांनी, बाजार भरवला आहे. छोटंसं गाव आहे कायरोमधलं. पलीकडे ना लोकल इजिप्शियन ब्रेकफास्ट मिळते तिथे. ते घेण्यासाठी आमची गाडी उभं राहिलेली आहे आणि गाईड आमच्यासाठी आज इजिप्शियन ब्रेकफास्ट घेऊन येतो आहे. तसं तर आम्ही हॉटेलमध्ये केलेलं आहे, पण त्याला ते दाखवायचं आहे आम्हाला की इजिप्शियन ब्रेकफास्ट कसा असतो. बाजूला बघा मटणाचं दुकान आहे, म्हणजे गावी असतं ना फ्रेश मटण टांगलेलं तसं. Egyptian breakfast. ही आजी egyptची अजून एक सिटी आहे फायूम म्हणून, तर तिथूनच आपण Desert सफारीकडे निघालेलो आहोत. लोकल लोक इथे ना, गावकरी लोक फिश फार्मिंग करतात. चहा घेण्यासाठी उतरलो होतो इथे आपण. इथे आपला स्टॉप घेतला आहे आपण चहा घेण्यासाठी आणि त्याच्यानंतर इथून आपण दुसऱ्या कारमध्ये बसून Desert सफारीकडे जाणार आहोत. पाण्याच्या बाटल्या वगैरे आहेत, चॉकलेट्स आहेत, खूप छान चॉकलेट्स आहेत तिथली, पण आपल्याला माहिती नाही नक्की कुठलं घ्यायचं. हे इजिप्शियन चॉकलेट्स खरंच छान आहेत, खूप टेस्टी आहेत. सुपर मार्केट आहे, सुपर मार्केटमध्ये आपण आलेलो आहोत. हे इथलं लोकल सुपर मार्केट आहे. नेस्कॅफे दिसते मला.
काय काय आपल्या ओळखीचं आहे, काय काय आपल्या ओळखीचं नाही दिसत.
Hello, I'm gonna be in the video. Right. You're more than welcome here. Come to Egypt.
Okay. Egyptian army.
Yes, this is the uniform of the army.
<laughs>
People and army are together.
Yes. Oh, see?
Okay.
Very good people, yeah. So
Thank you. Welcome here.
يا حبيبي.
Good night.
<laughs> thank you. Good night.
ده أنا أبو.
तर आपण निघालेलो आहोत desert safari.
I get that a lot, man. Especially the ready?
Ready, steady, go. Close my eyes.
1 minute.
Oh, <laughs> and my son. Yeah. Let's take the photo, yeah.
You okay? You okay?
Desert पाहिल्यानंतर आता आपण आलो आहोत वॉटरफॉल पाहण्यासाठी. तुम्ही माझ्या मागे बघता, हा नॅचरल सोर्स आहे वॉटरचा.
Desert safari explore करत आहोत आपण. आता जवळच इथे ते वॉटरफॉल आहे. वॉटरफॉलच्या इकडे आपण आलेलो आहोत. थोडं फोटो शूटिंग वगैरे झालेलं आहे आणि परत थोडं एक्सप्लोर करण्यासाठी आपण जात आहोत. आपल्या मागे हे असं विक्रेते रुमाल असे डोक्याला बांधण्यासाठी, आईस्क्रीम, सॉफ्ट ड्रिंक्स विकतायत. इजिप्शियन धबधबा बघतोय आपण. हबीबी, welcome to Egypt. घरं कशी आहेत ना?
You catch. But they can run. They can run? Yeah, they can run. And in Dubai, sir, they make four camels.
Slow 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 slow.
يلا يلا slowly slowly. اطلع دي.
त्या माउंटनवरून आपण आलो आणि आता हे मॅजिक वॉटर आहे. इथे स्विम करू शकतो. खारं वॉटर आहे हे. इजिप्शियन पगडीचं काय झालं माझ्या काय समजलं नाही मला ते. माय इजिप्शियन पगडी, I don't know <laughs> what's wrong to this पगडी. मॅजिक वॉटर आहे, सॉल्टी वॉटर आहे, स्किनसाठी चांगलं आहे म्हणतात. फक्त आपण पाय धुई. इथं आपण ना जेवण करण्यासाठी आलेलो आहोत, लंच करण्यासाठी. हा बघा शंकरचा लुक आणि मी हे इजिप्शियन पगडी आणि त्याच्यावरती इंग्लिश टोपी. तर हे लोकल बैठक आहे. आपल्या इंडियासारखं खाली बसायचं आणि खायचं.
Welcome to my second home, our camp in the desert.
हां, camp in the desert now. Come on. Wow wow wow, we gonna eat now. Indian बैठकप्रमाणे जेवायला आपण बसलेलो आहोत. हे काहीतरी लोकल इजिप्शियन फूड इथे आपण खाणार आहोत. तर हे असं आहे बैठकी असे आहेत.
You want water?
More water, या.
Aquafina. I swear Egypt is sponsored by Aquafina, man.
तर हे आहेत ना, हे आमच्या ग्रुपमध्ये आहेत बरं का.
That's the only brand I've seen <laughs> out here.
Then हे चिकन अँड राईस आपल्याला सर्व केलेलं आहे today.
I got a sunset. I have a sunset pyramid.
Your hotel, you can see the sunset from the rooftop.
No, I'm not in Giza.
Oh yes, you are in downtown.
Camping करायचं असेल तर हे असे रूम आहेत हं इथं.
His hotel, he can see the pyramid.
Oh yes, like I wake up and I have the full on windows. I just see them.
आता जेवण झालेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.